Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. खासदार म्हणून डॉ.सुजय विखे दक्षिण मतदारसंघ आणि श्रीगोंदा तालुक्यातील प्रश्न सोडवण्यामध्ये अपयशी ठरले, अशी टीका बीआरएसचे नेते घनश्याम शेलार यांनी पत्रकारांशी बोलताना केली आहे. शेलार म्हणाले की सोमवारी सुजय विखे श्रीगोंदा तालुका दौऱ्यावरती आले असता साकळाई उपसा सिंचन योजना तसेच डिंबे बोगदा पूर्ण करणार, MIDC केली, खासदार म्हणून जो शब्द दिला तो कोणता पूर्ण केला नाही असा सवाल करत विरोधकांना पोटदुखी झाल्याची टीका केली. वास्तविक विखे यांनी 5 वर्ष निष्क्रियता दाखवली. मागील निवडणुकीमध्ये तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विखे यांच्या प्रचारामध्ये जनतेला तुम्ही विखे यांना विजयी करा, मी साकळाई उपसा सिंचन योजना करून श्रीगोंदा नगर तालुक्यातील गावांना पाणी देतो असं आश्वासन दिलं होतं. येथील जनतेनं त्यांना विजयी केलं. पुढे देवेंद्र फडणवीस 6 महिने मुख्यमंत्री होते तर राधाकृष्ण विखे मंत्री होते, पण साकळाई उपसा सिंचन योजना धुळखात पडली आहे. आत्ताच आचारसंहिता लागू होण्यापूर्वी त्यांना आठवण झाली, मग हा चुनावी जुमला नाही का, असा सवाल करून शेलार म्हणालेत की MIDC बाबत देखील शंका आहे, कारण MIDCसाठी किमान 750 एकर क्षेत्राची गरज असते. त्यापेक्षा कमी क्षेत्र असेल तर मिनी MIDC मंजूर होते. सध्याचे प्रस्तावित क्षेत्र 618 एकर आहे. खासदार विखे यांनी पुणे जिल्हा पाण्याबाबत अन्याय करतो, त्यावरती तोडगा म्हणून अधीक्षक अभियंता कार्यालय नगरला सुरू करणार असं आश्वासन दिलं होतं. जनतेनं पाण्याचा प्रश्न सुटेल म्हणून विखे यांना विजयी केलं, पण ते कार्यालय नगरला सुरू करणं तर सोडाच, खासदार कालवा सल्लागार समितीचे सदस्य असताना ते किती बैठकीला हजर राहिले याचं उत्तर द्यावं. केवळ त्यांच्या निष्क्रियतेमुळे दरवर्षी श्रीगोंद्याला पाणी कमी मिळालंय. रेल्वे मार्गावरील उड्डाण पुलाचं काम न केल्यानं दौंड नगर राज्यमार्गावरील तासनतास वाहतूक कोंडी होते. जामखेड मुंबई मार्गावरील फुटपाथ 1 महिन्यामध्ये पूर्ण करण्याचा शब्द दिला, तो हवेमध्येच विरला. नंतर MIDC विकासासाठी मोठे उद्योग आणण्याची घोषणा अशीच विरली. खासदार दक्षिणेचे पण केंद्रातील बडे नेत्यांच्या उपस्थितीमध्ये कार्यक्रम उत्तरेमध्ये घेण्याचे धोरण, यामुळे दक्षिणेचा विकासाचा अनुशेष तसाच राहिला. याशिवाय नगर जिल्हा विभाजन भिजत घोंगडे, केवळ जिल्हा वेगळा झाल्यास लोकसभा निवडणुकीमध्ये नगर मतदारसंघच दुसऱ्या जिल्ह्यामध्ये जाईल, परिणामी विखे हे परजिल्ह्यामधील उमेदवार ठरतील, या भीतीनेच जिल्हा विभाजन रखडलं असा आरोप करत शेलार यांनी खासदार म्हणून डॉ.सुजय विखे अपयशी ठरले, भरीव कामं कुठेच दिसत नाहीये अशी टीका करून विखे यांनी तालुक्यामध्ये कुठेही एमआयडीसी करावी, मला पोटदुखी नाही, पण निवडणुकीच्या तोंडावरती घोषणा सुरू झाल्याचे मी जनतेला दाखवले, त्यामुळे तुमची डोकेदुखी मात्र वाढलीय हे खरं आहे, असा टोला शेलार यांनी लगावलाय.
मतं मागण्याची माझी पद्धतच वेगळी. मी कर्तृत्वाच्या जोरावर मतं मागतो. आपण बेलवांडीला MIDC जाहीर केली, ठीक आहे, काही लोकांना त्याचा त्रास झाला, मी मान्य करू शकतो. आजारी आहेत काही लोक मानसिक, मधल्या काही विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अजून मानसिकतेवर परिणाम झाला काही लोकांचा, ठीक आहे, त्यांना काही मी दोष देत नाही. वय पण आहे, वय झाल्यावर माणूस थोडा वेळाने करू शकतो. माझा प्रश्न असा आहे की जर मी MIDCचा कागद सही शिक्का सातबारा लावून आणून दिला तर तुम्ही राजकीय संन्यास घेणार का? आम्ही जुमला केला असा त्यांचा आरोप आहे. मी कागद आणून देतो, संन्यास घेणार का पहिलं बोला. आरोप करायला मर्यादा असली पाहिजे. प्रत्येक माणूस त्याला असं वाटतं की मी जे आयुष्यभर केलं समोरचा पण तसाच करतो. मी जर 40 वर्ष लोकांना येड्यात काढलं तर खासदार पण तेच करणार आहे. कागद झाला, MIDC झाली, दिलेला शब्द हा आम्ही पूर्ण करणार. आणि गंमत पहा, कुठल्याही शेतकऱ्याची जमीन बाधित झाली नाही, हे या MIDCचं वैशिष्ट्य आहे. कुठल्याही शेतकऱ्याला त्रास झाला नाही, हे MIDCचं वैशिष्ट्य आहे. आणि 1.5 वर्षामध्ये 3 MIDC एका जिल्ह्यामध्ये आणण्याचा विक्रम हा माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी करून दाखवला, याच्यामध्ये कुठलीही शंका नाही. दादांचं स्वप्न माझ्या वतीने मी माझ्या खासदारकीमध्ये पूर्ण करू शकलो याचं समाधान मला आहे. रोजगार उपलब्ध होतील, विश्वास ठेवा. आम्ही खोटं बोलून मतं मागणारे लोक नाही. कैलासवासी बाळासाहेब विखे पाटलांपासून आजपर्यंत 50 वर्ष एकाच परिवाराला, चौथ्या पिढीला एकाच जिल्ह्याच्या जनतेने वारंवार स्वीकारण्याचं कारण एवढंच की लोकांना त्याचा विश्वास आहे की हा माणूस बोलेल, या परिवारातून शब्द आलेला प्रत्येक शब्द खराच असणार, हे अनुभव लोकांना झालेले आहेत. आणि म्हणून कोणाच्या आरोपाला मी भीक घालत नाही. येणाऱ्या कालावधीमध्ये या निर्यात बंदीच्या माध्यमातून अजून भरपूर प्रश्न आहेत. हा फक्त लढाईची सुरुवात आहे. अजून असे अनेक प्रश्न केंद्राच्या माध्यमातून सोडवण्याचं काम आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मी करेन.
मी एक काल तर ते बोलल्याचं मला कळालं, आता तुम्ही विचारताय त्याच्यावरून कळालेलं आहे. परंतु त्यांनी मी साकळाई आणि MIDC या दोन घोषणा विखे पाटलांच्या चुनावी जुमला आहेत असं मी म्हटलं होतं. त्याच्यावरती त्यांनी सांगितलं की विखे पाटलांनी आम्ही दिलेल्या शब्दापैकी कोणता शब्द आम्ही पाळला नाही असं चुनावी जुमला म्हणणाऱ्यांनी आम्हाला सांगावं.
तर त्याच्यामध्ये त्यांनी कोणता शब्द दिला होता, मी सांगितलं की त्यांनी ज्यावेळेस लोकसभेला उभे होते त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की मला निवडून द्या, मी साकळाई करीन. देवेंद्र फडणवीस साहेबांच्या साक्षीनं त्यांनी साकळाईची मागणी केली. देवेंद्र फडणवीस त्यावेळेस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. त्यांनी सांगितलं की सुजय विखेंना खासदार करा, मी साकळाईचं पाणी श्रीगोंदा नगर तालुक्याला देईन. माझा प्रश्न जुमला म्हणत असताना मी अत्यंत सविस्तर प्रश्न विचारलेला आहे की विखे पाटलांनी, डॉक्टर सुजय विखे पाटलांनी खासदार झाल्यानंतर निवडणुका जवळ आल्यानंतर साकळाईचा सर्वे आणि MIDCची घोषणा हे निवडणुका जवळ आल्यावर का केली? जर देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलेलं होतं की विखेंना निवडून द्या, मी त्या ठिकाणी साकळाई करून देईन. मग विखे पाटलांनी खासदार झाल्याबरोबर त्यांना पत्र देऊन त्याच वेळेस सर्वेक्षणाची आणि साकळाईच्या योजनेची मागणी त्यांच्याकडे का केली नाही? विखे पाटील खासदार झाल्यानंतर 6 महिने देवेंद्रजी फडणवीस हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. त्याच्यात 5 महिने सुजयजी विखे पाटील साहेब यांचे वडील राधाकृष्ण विखे पाटील हे कॅबिनेट मंत्री त्यांच्या मंत्रिमंडळात होते. मग त्यावेळेस साकळाईची योजना तुम्हाला का सुचली नाही? त्यावेळेस तुम्हाला MIDC सुचली का नाही? हा माझा प्रश्न आहे. त्यांनी प्रश्नाला बगल देऊन तिसरीकडे घेऊन जायचं, मी काय केलं नाही असं विचारायचं. आनंदाची गोष्ट आहे, MIDCच्या बाबतीत सुद्धा घोषणा करत असताना दिशाभूल काय आहे तर 618 एकरामध्ये ते MIDC म्हणतात. मला असं वाटतं की 750 एकराच्या खाली जर असेल तर ती मिनी MIDC असते. माझा दुसरा मुद्दा आहे, माझा ठिकाणाचा वाद नाही. बेलवंडीत MIDC झाली तर मला वेदना नाही, दुःख नाही, माझं पोटदुखी नाही, काय नाही. ते पोटदुखीचं बोलले मला, मी ऐकलं कुठंतरी. उलट हे प्रश्न मी उपस्थित केल्यामुळे त्यांना डोकेदुखी झालेली आहे, त्यांना उत्तर देता येणार. MIDC होते, माझी पोटदुखी नाही, MIDC झालीच पाहिजे. झाल्यानंतर मी विखे पाटलांचा सत्कार करीन. सांगितलं की आम्ही दिलेल्या शब्दापैकी कोणता शब्द पाळला नाही. ते खासदार झाले त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की श्रीगोंदा तालुक्यामध्ये, कर्जत तालुक्यामध्ये कुकडीच्या पाण्याचा प्रश्न कायम भेडसावतो. खासदार हा पदसिद्ध कालवा सल्लागार समितीचा सदस्य आहे. त्यांनी सांगितलं होतं मी प्रत्येक कालवा सल्लागार बैठकीला उपस्थित राहणार आणि नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातला कर्जत, जामखेड, श्रीगोंदा यांना कुकडीचं हक्काचं पाणी मिळवून देणार. सुजय विखे पाटील कोणत्या कालवा सल्लागार बैठकीला हजर राहिले हा माझा प्रश्न आहे. आणि त्यांनी जो शब्द दिला होता पाणी हक्काचं शेतकऱ्याला पाणी मिळवून देईन, ते पाणी मिळवून दिलेलं नाही. आजही प्रत्येक आवर्तनात श्रीगोंदा तालुक्यातल्या शेतकऱ्यावरती पाण्यासाठीचा अन्याय होतोय. दुसरा शब्द त्यांनी दिला होता की मी खासदार झाल्यानंतर कुकडीचं अधीक्षक अभियंता कार्यालय पुण्यात येते. भाषण करताना एवढे जोरात पुढे गेले होते की त्यांनी सांगितले पुणे जिल्ह्याची लोक दादागिरी करतात कारण ते कार्यालय पुण्यात आहे. मी खासदार झाल्यानंतर ते कार्यालय मी नगर जिल्ह्यात आणीन, नगर शहरात आणीन. 5 वर्षात त्यांना ते अधीक्षक अभियंता कार्यालय नगरला आणता आलेलं नाही.
तिसरा विषय आहे, त्यांनी सांगितलेलं होतं की श्रीगोंदा नगरपालिकेच्या हद्दीतून जाणारा जो रस्ता आहे, आता जामखेडकडे चाललेला जो रस्ता आहे, त्या रस्त्याची गटारीचा पथमार्ग जो आहे, पथरस्ता, फुटपाथ, त्याचा प्रश्न मार्गी लावेल सांगितलं होतं एक महिन्यात. त्याला किती दिवस झाले तुम्हीच पत्रकार मंडळी बघा, तुम्हीच दाखवलेलं होतं. लेंडी नाल्यावरती पूल करणार हेही त्यांनी सांगितलं होतं, तो झाला नाही. त्यांनी MIDCचं तर आता ते सांगतायत, परंतु ते खासदार झाले त्यावेळेस त्यांनी नगरची MIDC develop करणार म्हणून सांगितलं. नगरमध्ये एखादा नवीन उद्योग आलाय का याचंही उत्तर त्यांनी द्यावं. आणि सगळ्यात महत्वाचं, खासदार म्हणून जबाबदारी जी आहे, सबसेल अपयशी खासदार अशाच प्रकारची त्यांची प्रतिमा आहे आणि ते कामामध्ये पूर्ण अपयशी ठरलेले. काल कुठंतरी बोलताना त्यांनी सांगितलं की मी कर्तृत्वाच्या जीवावरती मतं मागतो, डाळ आणि साखर वाटणं कर्तृत्व असेल तर त्यांना धन्यवाद आहेत माझे.
सुहास कुलकर्णी सह अमोल उदमले, सी 24 तास, श्रीगोंदा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीण कुमार पानसरे, मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.